नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ताईंनो, तर आज सकाळी दिवसाची सुरुवात अशी झाली. आज होतं बाहेर थोडंसं लग्नाला जायचं, तर इथं दिदीला शाळेत सोडायला निघाले मी. तिथून आल्याच्या नंतर दुकान झाडणं, घरातलं सगळं स्वयंपाक, डब्बे, मुलांचं सगळं व्यवस्थित आवरून घेतलं आणि निघायचं होतं म्हणून दुकानातच सगळं आवरून घेतलं, कारण थोडा वेळ एक तासभर दुकान उघडली. सकाळी सकाळी झाडू मारून दुकानात थोडा वेळ बसलं का थोडं प्रसन्न होतं, मग नंतर किती उशिरा उघडली तरी. इथं पहा मला जायचं होतं लग्नाला, मग मी लग्नाला निघाले. छान अशी तयारी करून घेतली. <clears throat> ताईंनो ठरवलं तर प्रत्येक गोष्ट आपण वेळेत करू शकतो. तर मी चालले होते साडेबाराला सगळं आवरून, मुलांना शाळेत वगैरे सोडून. तर लग्नाला कोणाच्या जायचं होतं तर गावाकडचं लग्न होतं. मी राहते तिथंच एक दोन किलोमीटरच्या अंतरावर. स्वतः गाडी शिकले म्हणून कुठेही जाऊ शकते, नाही तर आज मला रिक्षा किंवा मग आहोंला बोलून घ्यावं लागलं असतं. तर गावाकडं आता शेतात ऊस लावण्याची तयारी चालू आहे म्हणून हे काही लग्नाला आले नाही. मलाच जायचं सांगितलं होतं सासूबाईंनी यांनी, त्यामुळं मग आवरलं आणि चालले. तिथून आल्याच्या नंतर भरपूर सारे कामं होते माझ्या मागं, ते सुद्धा मला सगळे कामं करून घ्यायचे होते. मग त्या कामं आवरायचेत म्हणून लग्नाहून आले, तिथं जेवण वगैरे केलं की लगेच घर घराकडे निघाले. आणि मग नंतर महाराजांचं दर्शन घेतलं. कुठं गाडीवर जायचं असेल तर त्यावेळेस महाराजांचं दर्शन आणि मुजरा करूनच बाहेर पडत असते. तर इथं पहा लग्नाला आले मी. आता लग्न लागले, लग्न लागलं की जेवण करून लगेच घरी निघायचं आहे. घरी जाऊन तरी काय करायचं होतं, तर आज होता बाजार दिवस. बाजार असल्यामुळं खूप सारे कामं राहतात, ते आवरायचे. लग्नाला येण्याचं कारण काय होतं, फ्रेंड येणार होती, तिचीसुद्धा माझी भेट झाली. तर इथं पहा मी आले. ह्यो मला विचारत होता दार उघडायच्या आधी स्वराज की तू नंबर सांग, मग मी तरच दार उघडतो. मग त्यांनी उघडलं मी नंबर सांगितल्याच्या नंतर, आणि एकटाच घरी येऊन बसला होता. त्याला मी सांगितलं होतं पार्लरमध्ये बस, पण पार्लर बंद होतं ताईंनो, त्यामुळं मग आपण कुठं जायचं म्हणल्यावर मुलांची फजिती होती. आणि दुसरं म्हणजे आपल्याला पण जिथं जातो तिथं जीव लागत नाही आपला, त्यामुळं. तर चला असा होता आजचा दिवस. आणि तिथून आल्याच्या नंतर लगेच चेंज केलं आणि लगेच बाजारात जायचं होतं, कारण बाजार त्या मंगल कार्यालयाच्या वाटालाच भरतोय, पण म्हणलं नको, साडी हेवी होती अंगात आणि ते. आम्ही इथं बघा तिघीजणी गाडीवर बसलोत, फ्रेंडची गाडी होती, चल म्हणलं मला येऊ दे. मग एक जणीची गाडी असताना दुसरी कशाला न्यायची, बाजार करून आले. त्यानंतर खूप उशीर झाला होता. मग बाजार निवडून ठेवणं गरजेचं आहे, कारण आठ दिवस डब्याला सापडत नाही, परत दोन तीन दिवस शेताकडे जाणं लागणार आहे, कशाला तर ऊस लावायसाठी. त्यामुळं भाजीपाला सगळं व्यवस्थित घेऊन आले. शेतात जायचं म्हणल्यावर तर भाज्या व्यवस्थित लागतातच, कारण आपण काय एकटे ऊस लावणार नाही, चार चौघामध्ये व्यवस्थित जेवण पाहिजे. तर मग इथं भाज्या सगळ्या पालेभाज्या सध्या खूप स्वस्त आहेत ताईंनो, त्यामुळं थंडीत परत फवारणी वगैरे मारलेलं नसती, खत टाकलेलं नसतं, त्यामुळं खायलाच पाहिजे तर आपल्या सगळ्या पालेभाज्या.
तर इथं पहा मस्तपैकी पालेभाज्या निवडून व्यवस्थित ठेवल्या मी. मग आता आठ दिवसाचं टेन्शन गेलं माझं. कोथिंबीर खूप स्वस्त होते ह्या ह्या बाजारी, त्यामुळं घेऊन आले. तर ताईंनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक देत जा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटसुद्धा करून सांगा जा. तर इथं धपाट्याची तयारी चालली आहे. धपाटे बनवायचे आहेत मला आज संध्याकाळी. कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर, जिरे आणि लसूण सोलून घेतलाय. हे सगळं मिक्स करून कढी आणि धपाटे बनवायचे आहेत. तर इथं मी धपाटे बनवायचं पीठ मिक्स करत आहे. काय काय घेतलं ते तुम्हाला सांगते. तर इथं घेतले आहे मी थोडंसं ज्वारीचं पीठ आणि हरभरा डाळीचं पीठ, कणिक आणि मस्तपैकी सगळे कांदे चिरून घेतलेत आणि थोडंसं वाटणसुद्धा वाटून घेतलेलं आहे कढीला आणि धपाट्याला. तर हिरव्या मिरच्यात जास्त त्यामध्ये काय करायचं आपल्याला, तर आपल्याला टाकायचे आहे जास्त थोडेसे जिरे. जिरे टाकल्याच्या नंतर टेस्ट खमंग लागते आणि कोथिंबीरीचा जास्त वापर करायचा. मी आज ठरूनच आले होते, कोथिंबीर खूप घेतली होती म्हणून मला आज धपाटेच बनवायचे आहेत. तर माझ्याकडे इथं पिठाचं प्रमाण कमी होतं म्हणून मी थोडेच बनवले. त्यानंतर हे जीवनातले सात रंग आपले, ते कंटिन्यू आपल्याला दिवस उगायला त्याच्याशी भेट होते आपली. तर हे सात रंग आपला मसाला डब्बा ह्यो भरून घेतला, कारण त्याचं सगळं त्यातलं संपलं होतं. तर इथं पहा छान असं पीठ मी भिजून घेतलेलं आहे. तर इथं खूप थोडीशी टेन्शनमध्ये होते, कारण आल्यावर लग्नाहून खूपच थकवा येतो. त्यानंतर होतं बाजार बाजार आणि ते एवढं सगळं लोड, तर असा झाला होता माझा चेहरा संध्याकाळी. इथं कढी फोडणीला घालत आहे मी. कढीसुद्धा तितकीच टेस्ट झाली पाहिजे तरच धपाट्याची टेस्ट छान येते. तर कढी आणि धपाटे जे खाण्यासाठी ठरवलं आणि मस्तपैकी कढी धपाटे करून घेतले. तर इथं पहा मस्त आता क धपाटे बनवत आहे. प्रत्येक धपाट्याचे व्यवस्थित छान असं भिजल्यामुळं छान धपाटे येत होते. तर धपाट्याची रेसिपीचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या नक्कीच फुल व्हिडिओ मी उद्या नक्कीच तुम्हाला शेअर करेन. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला परत एकदा सांगते नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. दररोजच्या रेसिपी, गावाकडचे व्हिडिओ, शेतातले व्हिडिओ आणि माझे दररोजचे सुखदुःखाचा प्रवास. तर इथं पहा मस्तपैकी मी धपाटे बनवून घेतले तर आणि आता धपाटे बनले की मस्तपैकी जेवण करायचं आणि आराम करायचं बास. आज खूप दिवसभरात खूप स्ट्रगल झालं, इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ, त्यामुळं. तर ताईंनो इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे.